Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आपल्याकडे लग्नामध्ये रुखवत देण्याची खूप जुनी अशी परंपरा आहे. रुखवत बनवायचा, त्याला छानसं पॅकिंग करायचं आणि त्यावर छान छान अशा रुखवताच्या चारोळ्या लिहायच्या, ज्याने रुखवताची शोभा अजूनच वाढते. अशा लिहायच्या चारोळ्या किंवा उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पाहूयात रुखवताच्या चारोळ्या. काश्मीरचे सौंदर्य मनाला घालते भुरळ, शिदोरीवर पाठवते मी नारळ. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, मी तर आहे खारी बुंदी. मला पाहताच होईल मी फस्त, कारण मी आहे खजूर रोल मस्त. सुंदर सासूबाई, रुबाबदार मामंजी, आत तर आहे खुसखुशीत करंजी. पुण्यापासून सातारपर्यंत पेरला घेवडा, पुण्यापासून सातारपर्यंत पेरला घेवडा, आत तर आहे खुसखुशीत चिवडा. आला आला रुखवत त्यात होती चकली, बाजारातनं वाणासाठी आणली कुंकू आणि टिकली. रुखवतात ठेवला कृष्णदेव, यात तर आहे खमंग शेव. स्वराज्याची राजधानी आहे रायगड, मी तर आहे खुसखुशीत तांदळाचा पापड. खंडोबाचे देवस्थान आहे जेजुरी, उघडून तर बघा आत आहे सजुरी. दारात फुलली जाई जुई, मी तर आहे रंगीत कुरडई. सोन सकाळी फुलते गुलाबाची कळी, मी तर आहे चंपाकळी. दारात फुलला केवडा, मी तर आहे खमंग तिखट चिवडा. हे आहेत रुखवतावर लिहायचे मस्त असे नवीन उखाणे चारोळ्या. कसे वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. रुखवतावर लिहायच्या उखाण्यांचे अजूनही याआधी बनवलेले व्हिडिओ आहेत, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.